नमस्कार, ब्लॅक अँड व्हाईट या कार्यक्रमामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. महाराष्ट्रात सध्या राजकारण रंगलंय ते मराठीचं. मराठी अस्मितेचा विषय आहे की राजकारणाचा, हाही प्रश्न आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या मराठी लोकांमध्येच दोन मतप्रवाह आहेत. एक म्हणतो राजकारणासाठी चाललंय, दुसरा म्हणतो नाही नाही अस्मितेसाठी चाललंय. जे काही असेल ते, मुळात या निमित्तानं मराठी माणसाचा जो प्रश्न आहे त्याची चर्चा होते का, तर ती होते, ती मान्य करायला हवं. काल ज्या स्वरूपाचं आंदोलन झालं आणि उत्स्फूर्तपणे स्थानिक नागरिक, मराठी नागरिक त्यामध्ये सहभागी झाले, यातून प्रश्न आहे हे तर आपण मान्य करायला हवं. मुळात हा मोर्चा आणि त्याचं आयोजन हे कुणी केलं, तर मनसेचे Avinash Jadhav जे आहेत ठाणे जिल्ह्याचे प्रमुख, त्यांनी या मोर्चाची हाक दिली आणि मग त्यांना अटक झाली. त्यानंतर काय झालं तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलं. आज
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
स्वतः Avinash Jadhav आपल्याबरोबर आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांची भूमिका काय आहे आणि त्यांच्यावर प्रखर टीका होते त्याची उत्तरं जाणून घेण्याचा प्रयत्न करू. अविनाशजी, खूप खूप स्वागत. मुळात काल मोर्चा झाला, मोर्चाची हाक तुम्ही दिलीत, काय गरज होती मोर्चा काढण्याची? तिथे म्हणजे परप्रांतीयांनी मोर्चा काढला तर तुम्ही तर कानाखाली मारली तर ते काढणारच ना मोर्चा, मग काय होणार?
माझं मत आहे की तुम्ही संपूर्ण घटनाक्रम नीट पाहिलं पाहिजे, कशामुळे त्यांनी कानाखाली मारली आणि पुढे काय झालं. खरं तर विषय असा होता की हिंदी सक्तीचा जो जी आर आहे तो रद्द झाला आणि त्याच्यासाठी आमची जी काही मुलं आहेत त्यांनी ढोल ताशा वाजून त्याचा आनंद साजरा करत होती. त्याच मिठाईवाल्याकडनं त्यांनी मिठाई घेतली पैसे देऊन, सगळ्यांना मिठाई वाटली, त्याला पण वाटली.
बरं.
आणि त्याला मिठाई वाटताना त्याने विचारलं किस चीज का सेलिब्रेशन चालू आहे. तर आमच्या मुलांनी सांगितलं की जे हिंदी सक्तीचं जी आर आहे ते रद्द झालं आहे. तो बोलतो लेकिन इधर तो हिंदी चलता है, इथे हिंदी चाललं.
हम्म.
मग तो मुलगा जो आमचा होता त्याने त्याच्याशी थोडंसं त्याच्यावर वाद सुरू झाला. त्यांनी सांगितलं तू महाराष्ट्रात राहतो वगैरे वगैरे वगैरे. तो त्याच्याशी आणखी भांडायला लागला, इधर किधर मराठी आहे वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी तो बोलला. आणि मग त्याने त्याच्याबरोबर असलेली तीन चार जणं बोलवली आणि त्यांना सांगितलं हा असा असा बोलतोय.
हम्म.
मग त्याने आमच्या मुलाने विचारलं की अरे महाराष्ट्रात कोणती भाषा चालते?
हम्म.
त्यावेळेला तो बोलला महाराष्ट्रात में महाराष्ट्र में तो सब बा सब भाषा चलती है.
हम्म.
आणि मग जर तुम्ही महाराष्ट्रात आज पंचवीस तीस वर्ष राहत आहे, तुम्ही करोडो रुपयाची दुकानं महाराष्ट्रात विकत घेतलीत, त्या दुकानाचा जाणारा म्हणजे ज्या त्या दुकानात लोकं जी काही सामान विकत घेणारी जाणार आहेत ती ऐंशी टक्क्याच्या वरती मराठी लोक आहेत आणि तुम्हाला महाराष्ट्राची भाषा माहीत नाही. किंवा तुम्ही महाराष्ट्रात एवढी वर्ष राहून जर मला महाराष्ट्राची भाषा मराठी माहिती आहे आणि कोणी आल्यावर नमस्कार आणि बरे आहात ना एवढा शब्द जरी विचारला तरी आम्ही तुमच्यावर जीव ओवाळून टाकू.
बरं.
पण तुम्ही आम्हाला वीस पंचवीस वर्षांनी जर विचारणार असाल की महाराष्ट्रात हिंदी चलताय तर मग अशाच प्रकारचं उत्तर आमच्याकडनं येणं अपेक्षित आहे.